अभी मजा आएगा ना भिड़ो.
इथं बसतो गाड्याला. आला आमचं डाळिंबाचं वावर बांगलायचे. का ते आमचं राम्या बी कुठं गायब झाले. ती तर नको जावा माझ्या मागं लुडबुड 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 सरपंच सरपंच करत असते. आता कुठं मेन गायब झाले. आ दिसलं. अ, राम्या इकडे, राम्या इकडे.
बोल की का रे?
बोल की का रे? आता बोल की बोल की लावले कुठे निघाले तिकडे?
रानात वाय चाललो होतो.
कशाला
असंच आपलं हिंडायला.
हिंडायला रानात जाते ती.
मग काय?
बरं जाऊ दे, आपल्याला बायका बघते.
ब- बायका वे बायका लग्नाच्या बघू का बिन लग्नाच्या बघू?
अरे आपल्याला काय लगीन करायचे. अरे वावर भांगलायचे डाळिंबाचं.
अरे डाळिंबाला डाळिंब माहिती का?
लय बोलतोय, तुला वाटलं नाही आजकाल. अरे नसू दे ना असू दे, तुला काय करायचे? सरपंच आहे ना, कसं बोलायचं तुला शिकवलंय का काय?
बरं तू मुद्द्याचं बोल.
बरं भांगलायचे वावर बायका बघशील का?
अरे आज आहे धुलवड, त्यामुळं बायका काय गावणार नाही त्या. आज बायका असणार ते मटण कराय, त्यामुळं बायका काय गावणार नाही त्या.
मटण करा आपलं खंडू बंडू मग
हा मटण काय मग काय ते असतील की मग त्यासनी बोलवून आणलं पाहिजे बंडू खंडू.
असतील ना. बरं आण, नीट काम करतील का बघ, नाही तर.
मग काय मग त्या त्यासनी वाईज ती काय म्हणते ती तुम्ही ऐकून घ्या सरपंचा.
ओके ओके, मी इथंच आहे, लवकर ये.
चालतंय, जाऊ का मग? चालतंय, जातो मग, बोलवून आणतो.
हा जा जा जा, ओके. काम केले त्याला.
लका ती बंदूक खंडू इकडं असतील, आमच्याकडे माझा आमच्याकडे तिकडे गेलो.
आता हे कसला फ्लेवर आहे?
आणि कसला असं चॉकलेटी एक घोट घेऊ आणि इथंच ताणून घेऊ.
चालते.
द्या.
हा
एक क्वार्टर घेऊ आणि इथंच दोन तीन डुलकं काढू.
हा चालते. मग दुसरी आणायचा. हो,
कुठे एक शंभरला मिळते.
ऐ, दारू पिताय.
तुझ्या तुला काय
लागतील दारू.
अरे त्या
काय बोलवा
चांगला की सुधारती.
तुम्ही ऐका, तुम्ही त्या सरपंचाने बोलवलं या
त्या सरपंचाला इथं घेऊन ये.
इथं घेऊन ये, त्याचं बरोबर नमुना काढतो.
त्याचं काम आहे, आमचं काम नाही.
हा.
की तुम्ही पिऊ नका, जाऊ दे तिकडे.
अरे, अ तुझ्या आईचं तुझ्या ते सरपंचाला इथं आणतो, इथं आण त्याला बरोबर जाऊतो काय असेल
अरे सरपंचांनी बोलवलंय.
त्या आंब्या घालून हानी.
तो नमुना द्यायला.
अरे त्यांचं डाळिंब आहे का नाही,
एक शंभर रुपयाला मिळते.
त्यांचं हे आहे का नाही डाळिंब, तेथला बांगलायचे आहे.
अरे डाळिंबला डाळिंब माहिती का?
उठा चला, हाय ती, चला उठा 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 चला.
हा, नक्की सांग नाही तरच आमचं
तुझ्या मी आईला तुझा हाय का जीव आणि दारू पितो.
या इथं
चल लवकर, चल लवकर, चल लवकर.
भांड्या. इथं पाण्याचा एक घोट घेऊन तर सरपंच आपल्या चढल.
हा चढू दे तुझी
हा, ते जे-
हो, हळू हळू लवकर प्या पाणी. मोरे मोरे अ बंडू उठा. आई घातली ह्यांनी लगा लईच हाणल्या वाटतं दारू. अरे अरे प्या की लवकर. अ मोरे हाय का सूद?
अरे एक क्वार्टर ना पाच क्वार्टर पिले पाच.
अरे हाय का सूद आहे बंडू? हा
त्या सरपंचाचं काय काम आहे रे?
बर चला चला या चला. मी चाललो. हा बंडू
तुझ्या नादात माझ्या नाकात पाणी गेलंय.
बंडू आणि तू खंडू लवकर चला, नाहीतर मग मागणं आणली ती. लवकर चला लवकर. अ खंडू इकडं रोड नाही. खंडू खंडू लगा पाणी आई घातली तो तर. ओय बंडू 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 ओके जमले भाऊ ना, तिकडून चला दादा तुम्ही. मोरे अ बंडू आई घातली बंडू लगा लईच वाटत बंडून दारू घेतले. चला बंडू उठ,
नाही, नाही, दोन घेतलं ते.
बंडू
गोळ्या टाकणार.
अरे
अरे बंड
मोरे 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 अ बंडू
बंड बंड चल त्या सरपंचावर मार.
बंडू चला लवकर. अ खंडू लवकर चला, तिकडं हाणतील सरपंच.
आठ.
आय यो तर लगा आवरच मला.
अरे कोण झोपलंय?
तुझा बाप झोपलाय.
ए चला लवकर खंडू चल.
जान मेरी जान, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना, मेरा प्यार प्यार मैंने किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना.
याला लयच मोठी जान आठवत्या. अगं बाई ह्यो तर लगा लय ट्रेंडिंगची गाणी म्हणतोय बंडू. अ, बंडू टोपी घाल. हा खंडू उठ लवकर. काय लका मळतयस, उठ लवकर लका. हा बंडू लयच आपला जीव आहे पण चल लवकर नीट चला. अ, खंडू हळू चल की. बंडू चल तू. बंडू इकडे ये ना. लगा तो पण प्यायला.
धोका देऊन नका पाहून का तू गेलीस का माझ्या?
राम्याला पाठवलंय खांड्या बांड्याला घेऊन याला. आता ती कधी येते, ती किती उशीर झालं त्यांना पाठवलंय, अजून येते तीच. इथं आमचं डाळिंब आता डाळिंबाला बक्षरडाय जायचे काय, जाऊ दे तिकडे, येतील तेव्हा येतील. आले आले.
ओ सरपंच ओय दिसाना झाली या भेट.
इथं बसा, इथं बसा नीट.
अय, अरे ए, मेलं ही मेलं काय खंड्या, मेलं काय
ऐका त्यांचं. ए, उठ. अरे उठ. उठ की.
ए काय झालं सरप्या?
मरल बिरल. अरे हाय हाय हाय.
बरं आता यांचं ऐका नीट.
अरे मला काय म्हणते सरप्या म्हणते.
नाही ती काय म्हणत, ऐका तुम्ही.
ए येड्या,
सांग तू काय.
बोल की
आपल्या आपल्या
आता का मांडी बसवलं तुझा?
आपल्याला का नाही
बोल
आपलं डाळिंबाचं वावर आहे म्हणजे माझं आहे. तुम्ही म्हणणार आपलं म्हणून टाका लिकून, तसं काय करू नका. मला आधी चोर वाटते काय ते लोकांचा चोर.
तू हे- हे- ह्यांच्यावर काय ती हाय का नाही ती तू ब- ती बोल काय असेल ती.
बघा नाही असेल तर. ए, ए, खंड्या बांड्या बांड्या, हा मला तुमची तू खंड्या आणि तू बांड्या का तू बांड्या आणि तू खंड्या काय
बोल ए सरपंच, हा सरपंच.
हा
नक्की
मी खाली आहे मध्ये
हा
खंड्या बांड्या काय नाव
नावात वाईच ही होतंय पण असू द्या.
कन्फ्युजन कन्फ्युजन होते.
तुम्ही आता प्यालाय
हा
नाही
त्यामुळं वाईच आमचं पण हे झालं.
तू यासनी कशाला पाजलीस?
मी नाही पाजली ते तर आ- अशी तिथंच होती, त्यामुळे काय सगळा लाडा त्या आंब्यात आंब्याच्या इथं बसली होती.
बरं डाळिंब बागलायचे बागलाय
झालं.
डाळिंब डाळिंब
डाळी पाहिजे का?
खाया.
अरे बांगलायच्या बांगलायच्या डाळिंब डाळिंब भांगलायचं नाही, डांब डाळिंबाचं वावर भांगलायचे, नाहीतर
हा
वावर वय
डाळिंबाची सगळं साधं काढून येते ती माघारी.
वावर वय अरे सध्या
बरं ऐका, उठा.
काय
अरे त्यांचा राग नाही.
आधी
काय का बरं तुम्ही कसं घेणार? उक्त घेणार का कसं
उक्त चपटी आणि रातच्याला
काय घेणार?
बरं चालतंय, ती होऊन जाईल.
पाणी बिणी आणायला लागल.
होऊन जाईल.
सरप्या ऐक की सरप्या, आम्ही त्या सीताफळ सीताफळ ऐकली तर चालते ना.
अरे डाळिंब सीताफळ कळायला झालंय.
आणि डाळी माहिती
तुम्ही सरपंचाचं नुकसानच आता होईल अशाने.
ही मला कुठेतरी लोळून आलेलं वाटतंय.
अरे
अरे ज्या अंगात जीव नाही. इकडे इकडे इकडे, तू पेत जाऊ नको, पेत जाऊ नको, आपल्या अंगात जीव नाही.
जीव नाही पण अरे ह्याच्यापेक्षा ह्यानं नाही दारू पिल्या.
हा बघ
ए, सरपंच! ये, सरपंच तुझ्या देखडं मा- माझ्यात मारलं.
हाणतो अरे आता
माझ्या सख्या भावाला मारायचं नाही.
बरं राहू द्या जरा तुमचं डाळिंबीत ना. आता चला, तुम्हाला किती एकर आहे माहिती आहे का तुम्हाला?
तीन एकर का दोन एकर?
एक गुंठा.
एसनी वावर बरं सांगतो मी.
अरे या गुंठा नाही.
अरे वरतय कशाला री? अरे ए, उभला काय का काय री? काय का बरोबर सांगितलंस तू. तीन एकर आपलं वावर आहे, डाळिंबाचं भांगलायचे आहे.
हा
काय तुम्हाला वावर जातो, उठा.
चला
अं, पण त्याच्यावर जरा मिळलं पाहिजे ते.
ए बाब्या
चला.
थांबे, बाब्याचा फोन येतोय मला. बाब्याचा फोन येतोय. फोन कुठं पडला माझा? I I आपलं स्मार्ट वॉच आहे. ए थांब की रे, बाब्याचा फोन आला इकडे.
ए इथं बाहेर थांबा, आलो आम्ही.
बाब्याचा फोन आलाय. जाऊ दे, कट झाला, जाऊ दे, चल कट झाला.
चला मग.
रम्या तू वावर जावेस नी काय?
चालतंय. ए
मी जातो घरी आता. वावर जावेस नी
चलेस मी वावर बाबा दावीला पाहिजे.
जाऊ बघ, नीट काम करून घे. दाखवतो सगळं.
इकडून वाटाय, इकडून आहे इथं काय डबरा डबऱ्या जाची. लवकर झाला.
ड्रायव्हरला जीव तोडला तुला, ड्रायव्हरला जीव तोडला.
अरे त्या सरपंचाचं वावर नीट बांगला नाही तर सरपंच हानील. लवकर चला.
या ड्रायव्हरला जीव तोडला.
सरपंचाच्या वावराला सरपंच लवकर चल की बंडू तुझ्या.
ऐका, ह्याच्यात डाळिंबाची बारकी बारकी रोप आहे ती.
हा
रान फक्त बांगलायचे आपल्याला, नाहीतर डाळिंबाची रोप पण तुम्ही उपटून टाकाल.
हा केवढे यायचे रुपये?
इतकी इतकी आहे ती बारकी बारकी. हा उपटा तुम्ही, मी आपला जातो. जावा, काम नीट करा, मी जातो.
अरे एवढं काम आहे लागा. ह्याच्यावानी ह्याच्यावर घेतली चपटीला पूर्ण तर केलंच पाहिजे.
बस खाली. याच्यावर आता जरा काम करता थोड्या वेळाने.
चल चपटी घेऊन बरोबर कामाला <laughs> धरतो एक गोट ते.
काय सांगली
आलो सांडली ना. अरे उठ बाबा, सांडली ना,
काय जुली चावा लागलं पडलं.
सांडली. असं लई चढल्या, असं लई चढल्या.
अरे दोनशे रुपयाची आणलेली.
आणि झोपू जरा एक डुलकं काढून मग कामाला जाऊ आपण.
मला बी जरा लय जोर
लय झोप झाली. आता सरपंच बोंबला मामा लय काम राहिले. उठ मांड्या भाड्या उठ. अरे लय झोप झाली.
नाही.
आता काय करायचं? लय काम उरले. सरपंच बोंबलायचं असं. ओ
बोंबलायचं ना.
सरपंचानं क्वार्टर दिले. आता काय करायचं? हा आयडिया.
कसं करायचं का?
हो उठ.
म्हणजे तुझं टोपी कुठं आहे?
कहा गए टोपे टोपे टोपी साहेब टोपे. चल चल चेक वडा बाजू चेक कर. ऐका कोणी इथं? वाचवा वाचवा वाचवा. रम्या, ए रम्या, रम्या कुठं आहे? रम्या, रम्या, ए रम्या, अरे रम्या ये लवकर बाबा.
आलो आलो.
अरे इथं मांड्याला चक्कर आली.
बंड्या, अ बंड्या काय झालंय? बंड्या बंड्या,
अरे कुठं हात आणि जा सरपंचाला बोलवून आण.
अरे थांब की वाशी तर बोरचं पाणी.
थांब, ते उठते का बघता पाणी टाकतो.
लगा
आयला येऊ ना, मी मी सरपंच बोलवून आलो. सरपंच अहो सरपंच बंडू सरपंच काय झालं?
कर काय झालं?
अहो, सरपंच बंडू चक्कर खचाक.
काय म्हणतोय मला कळना.
अहो
काय म्हणतोय? काय म्हणतोय?
बंडू चक्कर खचाक, चक्कर खचाक.
बंडू चक्कर खाचक कुठे चक्कर खाचक करायला गेलाय तो?
अहो बंडू चक्कर आला तो गेलाय. लवकर चला, लवकर चला, लवकर चला, लवकर चला.
चल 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 चल. अरे इकडून वाट आहे तुला सुधारायचं झालं बाई.
अहो आजो, अहो बंडू चक्कर.
ए, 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 काय झालं
अहो सरपंच बागी रम्याला काय झाले?
रम्या? रम्या जित्ता आहे ना?
मला काय गेला काय?
बंड जाऊ दे. बंडू बंडू बंडू.
तुमची ती चपटी पिली ना तेव्हापासून असं झाले.
मला आमच्या रम्याची सारखी आठवण येते. मी ह्याला रम्या म्हणलो तुमच्या नादात. बेकारांनो, काय ओ अरे ह्याला चक्कर आल्या ना. आम्ही आलोच दोन मिनिटं.
अ काय
बाबे रम्या इकडे रे, बाय जरा काम आहे तुझ्याकडे.
बाई
अरे काय झालं?
मला अरे नाटक कंपनी वाटतं.
झालं तरी उठू
मला पण वाटतं त्यांची नाटकं असतील, कारण ती पेले ती.
रम्या रम्या रम्या
माझा अंदाज तर असाच आहे.
अरे याला चक्कर
रम्या,
तू काय म्हणतो?
नसणे येणार.
तुला रातच्याला मटण दिलं, असं गु खाल्ला.
काय करायचं माहिती आहे का? जाऊन जायचं जायचं आपल्या श- इथं घरात एक इंजेक्शन पडलेलं आहे, त्याच्यातनं पाणी भरून आण फक्त. सांगतो तसं काम. जायचं पडलेलं
इंजेक्शन आपलं पडलेलं पाणी.
काल तुला मटण काय दिलं
पाणी, हा पडलेलं आहे पाणी. पाणी आण भरून बरं का. आणि तिथनं जा इकडून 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 नको जाऊ, इकडून लय लांब पडेल. इकडून गेलास की जवळ पडेल काय. हा हम्म. जा पळत पळत जायचं बघ. जा मी जा पाडदिशी पाडदिशी जा.
तुला का रातच्याला मटण दिलं होळी दिवशी पण आज बुधवार.
थांबा थांबा. अर्धा रम्या गेलाय
पण ते रम्या कुठे गेला?
गेलाय तो वाय जरा.
ॲम्ब्युलन्स बोलवा गेला काय?
हा
ॲम्ब्युलन्स बोलवा गेला काय?
ॲम्ब्युलन्स नाही आमच्या गोष्टी आहे. बैल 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 त्याला चक्कर येते सारखीच.
काय?
ते आता काय केलं पाहिजे माहितीये का?
ओय हा
आम्ही चक्करेचं इंजेक्शन आणले आमच्या गोट्यात आहे ते. आता ह्याला आणतो. होईल एका दणक्यात टणटणीत येतोय आता रम्या.
नको बाबा मला इंजेक्शन इंजेक्शन
नको आता रम्या आलाय. ए, राहू दे रम्या. रम्या इकडे. अरे चाल की बाबा.
सांग की राव त्याला सरपंचाला.
याला लगा इंजेक्शन आणायला गेलं म्हणून. ए काय नाही आई एका ठण ठणठणीत ठणठणीत उड्या मारती ठणठण.
सांग की राव सरपंचाला.
बाई की बा.
सांग की राव
सांग
अहो नको अहो सरपंच,
सरपंच.
बिंग काय नाही.
नको ते पोरा बघा.
रम्या आलाय रम्या. अरे चाल की रम्या.
बघा त्याला असं केलं तर तो
रम्या चाल रामे आलाय. तुमचं काय सं- तुम्ही तुला चक्कर द्या. ए, घरात नीट घेऊन जा.
अहो नको सरपंच, अहो राहून द्या.
ती इंजेक्शन
अहो ते बरं आहे बघा, हे बघा त्याला हाणलं की बघ.
इंजेक्शन ना पळताय. धर धर त्याला, धर त्याला, त्याला धर, धर त्याला, धर त्याला, तू धर.
अहो सरपंच नवा रामाला वापस बोला. अहो सरपंच,
मला खरं सांगा, तुम्ही नाटक करत होता का नाही?
हा.
खरं सांगा.
अहो होय, जरा ती तुम्ही चपटी दिली ना ती पण जरा झोपलो, त्यामुळे उशीर झाला.
होय.
हम्म.
आता बाय ती.